मुलीवर अत्याचार झाल्यानंतर लपवणाऱ्या प्रशासनाचा, अरे या गोष्टीचं करायचं काय? अरे या साहेबांचं करायचं काय? अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे या प्रशासनाचं करायचं काय? मुलीवर होणारा अत्याचार लपवणाऱ्या प्रशासनाचा, मुलीवर अत्याचार होणाऱ्या लपवणाऱ्या प्रशासनाचा, अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे या प्रशासनाचं करायचं काय?
अरे प्रशासनाचं करायचं काय?
निदर्शन करण्यासाठी महिला काँग्रेस आणि महिला पदाधिकारी इथं आपण पोहोचलो, त्याबरोबर आम्ही त्यांच्यावर आलो. इथं शहराचा अध्यक्ष म्हणून बोलत नाही मी, मी एका मुलीचा बाप म्हणून बोलतो. ह्या कॉलेजमधनं मी पासआउट झालो. इथं जेवढे असतील तेवढे अनेक जण ह्या कॉलेजमधनं पासआउट झाले असतील. आपल्याला या कॉलेजचा अभिमान आहे. माझी मुलं या कॉलेजमधनं पासआउट झाली. पण एक साधा प्रश्न मला या प्रशासनाला विचारायचा, तुमची मुलगी जर त्या जागी असती ज्याच्यावर कॅन्टीनच्या पाठीमागे चार मुलांनी ड्रग्स पाजून अतिप्रसंग केला, तुम्ही असा दबाव त्या मुलीच्या बापावर आणला असता का की हे प्रकरण बाहेर जाऊन देऊ नको, कॉलेजची बदनामी होईल. अरे कॉलेजची बदनामी व्हायची ती नंतर होईल, त्या मुलीला आयुष्यात उठवलं त्याच्याबद्दल काय? प्रशासन आठ दिवस दाबतात. त्या पाणी ही मुलगी कोण आहे? बाहेरची विद्यार्थिनी नाही, तर एका प्राध्यापकाची मुलगी आहे. आणि असं असताना सुद्धा प्रशासन त्याच्यात गप आहे. का गप आहे? तर एका या राज्याच्या मंत्र्याचा ओएसडी असणारा सानप नावाचा ट्रस्टी इथं बसलाय आणि त्या सानपने हा दाबण्याचा प्रयत्न केला. मी पोलिसांना सांगू इच्छितो, काँग्रेस पक्षामध्ये आम्हाला हिंसा करण्याची परवानगी नाही, पण हे वाहन जेव्हा ही गोष्ट आमचं ऐकतो तर मग तळपायातली आग डोक्यात जाते. हे काठी का नाही त्यांच्या डोक्यात घालावी? अशा पद्धतीने एक मुलीचा बाप म्हणून मी तुम्हाला सांगतो, काय झालं असेल त्या मुलीवर? चार चार मुलं, त्या दोन बालिक दोन नाबालिक तुम्ही म्हणता, पण ती हाय प्रोफाईल मुलं कुठे ज्यांनी तिच्यावर बलात्कार केला? ते हाय प्रोफाईल मुलं कुठे आहेत? एक डेप्युटी कलेक्टरचा मुलगा आहे, एक मंत्र्याचा भाचा आहे. त्या मुलांना का लपवलं जातं? त्या मुलांना का नाही शिक्षा होत? आणि ते पण दडपण्याचा प्रयत्न आपल्याच प्राध्यापकाच्या मुलीबरोबर आणि आपलंच प्रशासन करतंय. एवढा हलकटपणा आजपर्यंत या कॉलेजमध्ये नाही. आम्ही ज्या वेळेला कॉलेजला होतो, नुलकर सर होते, शेख वाईस प्रिन्सिपल होते, आम्ही त्यावेळेचं प्रशासन बघितलं. पण हे प्रशासन हलकट म्हणलं तरी चालेल, मला माईकवर आज शिव्या देता येत नाही, एवढा राग माझ्या डोक्याच्या प्रशासनाबद्दल आहे. आणि त्याच्यावर आम्ही उजागर करतो, आम्ही लोकांना माहिती करून देतो की तुमच्या मुलींना सांभाळा. तुमची मुलगी जर या कॉलेजमध्ये येत असेल तर प्रशासन काय करतं? बेंच आणून ठेवतं. याद राखा असेल तर बेंच एवढी मस्ती, एवढा माज या प्रशासनाला की ते बेंच आणून ठेवते. उद्या कोणत्या मुलीने बाहेर गेलो ह्याचाच अर्थ त्या मुलीच्या बापावर कसा दबाव आणला असेल, त्या मुलीच्या बापाला प्रदर्शन कसं केलं असेल. मी आज या आंदोलनाच्या मार्फत एक चेतावणी प्रशासनाला देतो, पोलिसांना विनंती करतो. आम्ही शांततेपणे आजपर्यंत आंदोलन करत आलो, पण ज्या पद्धतीने मेसवाल्यांनी बेंच आंदोलन थांबवली, आंदोलन सोडत नाही, विषय दाबी हे सर्व केलं, त्यांना आठवण करून देऊ इच्छितो, या गेटच्या बाहेर सुद्धा तुमच्या तुमचं आयुष्य या गेटच्या बाहेर तुम्हाला संध्याकाळी पाच वाजता यावं लागतं, त्या गेटच्या बाहेर सुद्धा तुम्ही याल, बेंच चोवीस तास तुम्ही ठेवणार का? परत एकदा सांगतो, जे जे मुलं या गुन्ह्यामध्ये सामील होते त्या सर्व मुलांना शिक्षा झाली पाहिजे, त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. जर एक बदलापूर करू शकतो तर एक पुणेकर का नाही करू शकत, हा विषय आमच्या समोर येतो. परत एकदा मी सांगतो, अरे या प्रशासनाचं करायचं का? अरे या प्रशासनाचं करायचं का? अरे या प्रशासनाचं करायचं का? अरे या साहेबांचं करायचं का? अरे या साहेबांचं करायचं का?
अरे इस शासन पे हल्ला बोल, अरे इस शासन पे हल्ला बोल, अरे जोर से बोल हल्ला बोल, अरे डंडा लेके हल्ला बोल, अरे जूता लेके हल्ला बोल, अरे जोर से बोल हल्ला बोल, अरे जोर से बोल हल्ला बोल, अरे डंडा लेके हल्ला बोल, अरे जूता लेके हल्ला बोल, अरे दिल से बोल हल्ला बोल, अरे दिल्ली तक बोल हल्ला बोल, अरे मोदी तक बोल हल्ला बोल, अरे फडणवीस तक बोल हल्ला बोल, अरे वाडिया पे हल्ला बोल, अरे खाना पे हल्ला बोल, अरे वाडिया पे हल्ला बोल, अरे खाना पे हल्ला बोल. अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरे युवा, अरे बोल मेरे भाई, अरे जोर से बोल, अरे दिल्ली तक बोल, अरे मुंबई तक बोल, अरे जोर से बोल, अरे डंडा लेके, अरे जूता लेके, अरे जोर से बोल, अरे दिल्ली तक बोल, अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरे भाई, अरे जोर से बोल, अरे ताकत से बोल, अरे बहन की रक्षा के लिए बोल, अरे बहन के लिए बोल, अरे माँ के लिए बोल, अरे डंडा लेके, अरे जूता लेके, अरे डंडा लेके. प्रशासनाचं करायचं काय?
अरे मुलींवर अत्याचार झालेला, अत्याचार झालेला दाबण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रशासनाचा, अरे मुलींवर अत्याचार झालेल्या प्रकरणाला दाबणाऱ्या प्रशासनाचा, अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे या सानपचं करायचं काय? अरे या सानपचं करायचं काय? अरे या सानपचं करायचं काय? अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरे भैया, अरे जोर से बोल, अरे डंडा लेके, अरे डंडा लेके, अरे जूता लेके, अरे पगड़ी लेके, अरे डंडा लेके, अरे डंडा लेके, अरे बोल अरे बोल, अरे बोल खबरदारी, अरे जोर से बोल. अरे सानपच्या बैलाला, अरे बाउन्सर ठेवणाऱ्या प्रशासनाच्या बैलाला, अरे बाउन्सर ठेवणाऱ्या प्रशासनाच्या बैलाला, अरे विकृत लोकांना पाठिंबा देणाऱ्यांना. महिला अत्याचार लपवणाऱ्या प्रशासनाचा, महिला अत्याचार लपवणाऱ्या प्रशासनाचा, महिला अत्याचार. अरे इस शासन पे हल्ला बोल, अरे इस सानप पे हल्ला बोल, अरे जोर से बोल हल्ला बोल, अरे डंडा लेके हल्ला बोल, अरे जूता लेके हल्ला बोल, अरे जोर से बोल हल्ला बोल, अरे जोर से बोल हल्ला बोल, अरे डंडा लेके हल्ला बोल, अरे जूता लेके हल्ला बोल, अरे दिल से बोल हल्ला बोल, अरे दिल्ली तक बोल हल्ला बोल, अरे मोदी तक बोल हल्ला बोल, अरे फडणवीस तक बोल हल्ला बोल, अरे वाडिया पे हल्ला बोल, अरे सानप पे हल्ला बोल, अरे वाडिया पे हल्ला बोल, अरे सानप पे हल्ला बोल.